हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण तालुक्यामध्ये गाव कुंभारमाठ या ठिकाणी बारा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. मित्रांनो, समोरचा दिसतोय तो सुंदर असा आपल्याला प्लॉट मिळून जातो. मातीचा प्लॉट आहे. मालवण शहरापासून फक्त चार किलोमीटर अंतरावर आजची प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला बारा फुटाचा रोड सोडण्यात आलेला आहे. तसंच ही प्रॉपर्टी रोड टच अशी प्रॉपर्टी आहे. तसं मेन रोडपासून फक्त दोनशे मीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. तसंच या प्रॉपर्टीपासून पॉलिटेक्निक स्कूल हे वॉकेबल डिस्टन्स अंतरावर आहे. या प्रॉपर्टीला जवळचा समुद्रकिनारा मालवणचा चार किलोमीटर अंतरावर आहे. मोठी बाजारपेठ देखील चार किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तारकर्ली बीच आपल्या प्लॉटपासून सात किलोमीटर अंतरावर देखील मिळून जातं. प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंटसाठी तसंच घर बांधण्यासाठी उपयुक्त होऊ शकते. तसंच या प्रॉपर्टीचा रेट ऑनरने सांगितला आहे. बारा गुंठ्याच्या प्रॉपर्टीची किंमत आहे सव्वीस लाख रुपये, किंचित नेगोशिएबल रेट आहे. प्लीज मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्र.